हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त असाल. तर मी आज बनवणार आहे मटणाची भाजी. अर्धा किलो मटण, त्याची भाजी. तर साहित्य बघूया. तर कांदा आणि लसण हे भाजून टाकून, थोडंसं तेल टाकून त्याच्यात आणि भाजून टाकून त्याच्यामध्ये कांदा लसण भाजल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं, बाकीचे मसाले मिसळून टाकू. थोडेसे हे करपू द्यायचे, मग बाकीचे मसाले मिसळून टाकायचे. धने, तेजपान, हरभऱ्याची डाळ, मेथी, मेथीदाणा, कलमी, हे विलायची एक, खोबरं, हे सर्व याच्यामध्ये मिसळून टाकायचं. आणि याला चांगलं लाल होतपर्यंत भाजायचं. हे चांगलं मिक्स हे याच्यामध्ये भाजलं तर मिक्सरमध्ये याचं वाटण तयार करून घ्यायचं. अर्धा किलो मटण घेतलं स्वच्छ धुवून. त्यासाठी मी लाल मिरची, मीठ, धनिया पावडर, हळद आणि हे मेथी आणि हे वाटण आपण मगाशी बारीक केलं ते. तेल गरम झालं आहे, त्याच्यात हे वाटण टाकून घेऊ. आपण आज कुकरमध्ये बनवणार आहोत. झटपट कुकरमध्ये होते. याला तेल सुटतपर्यंत मसाला होऊ द्यायचा. तेल सुटतपर्यंत मसाला होऊ द्यायचा. मसाल्याला तेल सुटलं आहे चांगलं, बघा तेल सुटलं आहे. हे मसाले टाकून मिळवून देऊन काळा मसाला, याला होऊ देऊ थोडंसं. हे झालं, मटण सोडून देऊ. चांगलं मिसळवायचं. थोडा वेळ झाकणी झाकून बघू. झालं का बघून घेऊ. बघा तर, हा तेलात मुरला आहे. आता पाणी सोडू. कुकरचं झाकण लावून देऊ. चार शिट्या झाल्या की बंद करून देऊ. तर बघा, सिटी होऊन राहिली. तर बघू मटण शिजला का तर. मटण शिजलेला आहे बघा. मटण हा शिजलेला आहे. तर आता पोळीसोबत सर्व करू.